नमस्कार, तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे गणेश स्थापना आणि त्यासाठी आज आम्ही आता घरच्या देवाची ही पूजा केलीच आहे. देव्हाऱ्यात आमचे जे गणपती आहेत, विठ्ठल रुक्मिणी आहेत, त्याची पूजा केलीच आहे. आणि त्याशिवाय गणपती प्रतिष्ठापना करण्यासाठी आता आम्ही निघालो आहोत माझ्या सासरी. तर त्यांच्याकडे गणपती आम्ही बसवतो. आमचं सगळं एकत्र कुटुंब आहे आणि राहतो आम्ही आता स्वतंत्र, पण सणासुदीला आम्ही एकत्र येतो आणि एकच ग एकाच ठिकाणी गणपती बसवतो. तर आता तिकडे जाऊयात आणि तुम्हाला मी तिकडचाही गणपती दाखवते. गणपतीची प्रतिष्ठापना झाली आणि खूप छान भक्तिमय आणि छान वातावरण वाटलं. आणि त्यानंतर आम्ही छान मोदक बनवले, उकडीचे मोदक, आणि मग मसाले भात केला आणि भाजी पोळी, भजी आणि चटणी कोशिंबीर अशा गोष्टी. आणि मस्तपैकी सगळे जेवले आणि मोदक तर अगदी अप्रतिम झाले होते. आणि छान सगळ्यांची जेवणं वगैरे उरकली. आणि त्यानंतर मग दुपारी थोडी आवरावर आणि मग गप्पा टप्पा खूप छान. खूप दिवसांनी म्हणजे असं एकत्र सगळे आम्ही आलो की खूप छान आमच्या गप्पा होतात आणि मजा येते म्हणजे सगळ्यांशी बोलायला. आणि लहान मुलं माझी दिरांची मुलं वगैरे आहेत, तर ते पण त्यांच्याशी पण गप्पा मारायला खूप मजा येते. आणि असं करून मग आम्ही संध्याकाळी घरी आलो इकडे. आणि घरी आल्यानंतर म्हटलं आता तुमच्याशी बोलावं. तिथे मी काही क्लिप्स घेतल्या, त्या तुम्ही पाहिल्याच असतील गणपती प्रतिष्ठापनेच्या. आणि आता म्हटलं आपण थोड्याशा गप्पा मारूयात. तर असं आहे की काहींकडे दीड दिवसाचा गणपती असतो, काहींकडे पाच दिवसाचा असतो, काहींकडे सात दिवसाचा असतो, काहींकडे दहा दिवसाचा असतो. तर आमच्याकडे दहा दिवसांचा गणपती असतो आणि गौरीही असतात. तर म्हणजे दहा दिवस आम्ही एकदम छान बिझी असतो आणि खूप छान वातावरण असतं. सकाळ संध्याकाळ आरती होते, प्रसाद होतो, खूप छान मजा वाटते, छान वाटतं अगदी. आणि तु तुमच्याकडे पण असंच गणपतीचं वातावरण नक्कीच असेल. आणि हे तर आहेच, आपले घरातलं तर असतंच, शिवाय तुमच्या सोसायटीमध्ये किंवा तुमची काही बिल्डिंग असेल तिथेही तुमचे गणपती येतात आणि तिथेही तुम्ही सकाळ संध्याकाळ आरतीला जाता. तिथेही छान प्रोग्रॅम्स असतात, म्हणजे लहान मुलांचे खेळ असतात, मोठ्यांसाठी काही खास प्रोग्रॅम्स असतात. आणि तेही तुम्ही म्हणजे हे दहा दिवस तुमचे अगदी धामधुमीचे असतात. तर आणि अजून एक म्हणजे की हे जे सार्वजनिक गणेश गणेशोत्सव मंडळ जी असतात तर त्यांचेसुद्धा देखावे बघण्याची मजा पण काही औरच असते. आता तर इतके छान म्हणजे असे लाईव्ह देखावे झालेले आहेत आणि तिथे तर असे नाटुकली वगैरे सादरीकरण करतात, त्याच्यात काही धार्मिक असतात, ऐतिहासिक असतात. तर खूप छान असं बघायला छान वाटतं. लाईटिंगचे गणपती बघायला मजा येते आणि असे देखावे बघायला खूप छान वाटतं. शिवाय आपले मानाचे जे गणपती आहेत त्यांचंसुद्धा आपण जाऊन दर्शन घेतो. तर हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या खूप तुम्ही इथे दहा दिवसाच्यामध्ये खूप छान मजा करू शकता. तुम्ही बाहेर जाऊन हे सगळं वातावरण खूप छान एन्जॉय करू शकता. तुम्हा सर्वांना परत एकदा गणेश चतुर्थीच्या खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा तुम्हा सर्वांच्या आयुष्यामध्ये खूप सुखसमृद्धी आणि भरभराट आणो. आणि हा गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, तर तो सगळ्या भक्तांची विघ्ने संकटे दूर करतोच. तुम्हा सर्वांची पण विघ्न संकट दूर करो आणि तुमचं आयुष्य आनंददायी आरोग्यदायी व्हावं हीच मी परमेश्वर चरणी इच्छा व्यक्त करते. आणि तुम्ही हा व्लॉग बघितल्याबद्दल तुमचे खूप आभार. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.